Gajhalguru Shri pravinpujari sir आणि PK दादा, परिवारातील सगळे ज्येष्ठ श्रेष्ठ गझलकार, या सगळ्यांना माझे वंदन. सगळ्यांना वंदन करून मी माझी एक गझल सादर करीत आहे. गझल आहे सूर निमग्गा या वृत्तातील. तर गझल आहे: जगण्यात जी लपली असे हिमतीस त्या समजून घे. जगण्यात जी लपली असे हिमतीस त्या समजून घे. मरणास का कवटाळतो, मरणास का कवटाळतो, जगतास तू बदलून घे. मरणास का कवटाळतो, जगतास तू बदलून घे. जर वादळे भिडली तुला, जर वादळे भिडली तुला, फसवून कर तू सामना. जर वादळे भिडली तुला, फसवून कर तू सामना. जगण्यात नंदनवन असे, जगण्यात नंदनवन वसे, उमजून हे, उमजून हे फुलवून घे. जगण्यात नंदनवन वसे, उमजून हे फुलवून घे. वरदान हे तुझ लाभले, वरदान हे तुझ लाभले, युगमानवी तनु लाभली. वरदान हे तुझ लाभले, युगमानवी तनु लाभली. वळणावरी सुख दुःख जे, वळणावरी सुख दुःख जे, सहजीवनी जुळवून घे. वळणावरी सुख दुःख जे, सहजीवनी जुळवून घे. मिनिटापरी जग बदलते, मिनिटापरी जग बदलते, क्षण धावतो बघ सारखा. मिनिटापरी जग बदलते, क्षण धावतो बघ सारखा. समजायला बदलास या, समजायला बदलास या, चल पायरी उतरून घे. समजायला बदलास या, चल पायरी उतरून घे. मरणास का कवटाळतो, जगतास तू <clears throat> बदलून घे. जगण्यात जी लपली असे हिमतीस त्या समजून घे. पळतोस का तू, पळतोस का, <clears throat> पळतोस का मृगजळ असे, छळतोस तू तुझ सारखा. पळतोस का मृगजळ असे, छळतोस तू तुझ सारखा. उचलून घे, उचलून घे <clears throat> फुल भेटले, उचलून घे फुल भेटले, मखरात या मढवून घे, मखरात या मढवून घे. जगण्यात जी लपली असे धमकीस त्या हिमतीस त्या समजून घे. जगण्यात जी लपली असे हिमतीस त्या समजून घे. मरणास का कवटाळतो, जगतास तू बदलून घे. मरणास का कवटाळतो, जगतास तू बदलून घे. नमस्कार, धन्यवाद.